छगन भुजबळांची पक्षामध्ये गळचेपी होते हे कोणीच नाकारू शकत नाही. आता ते निर्णय काय घेतील हे मला काय माहीत नाही, पण म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी मनुस्मृतीबाबत रिॲक्शन दिली त्याच्यावरूनच स्पष्ट होत होतं की मनुस्मृती लादली जाणार आहे. अशा सरकारमध्ये छगन भुजबळ साहेब राहतील असं मला वाटत नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.